चालले मला सगळे सोडून.
हा ना ठीक आहे, फोन कमी करायचा आता, लगेच निघणार. निघायचं असलं तर मग माझ्या गाडीवर बस.
तुम्ही जाता म्हणजे एक तर करा ते करा यांचे काम. आधी ह्यांनी हा काय म्हणला, हा म्हणलं का नाही?
अगं ही दुसऱ्या कशाची तरी पिन
मला माहिती चार्जर सारखी पिण्या घालायची मुद्दा मी आणली. मला माहिती मी रोज ठेवते ती पिन.
मुदाम आणले.
का हो माझी टिंगल उडत तेव्हा सारखी.
हे तू वरून आणले, तू आडमुठच आहे. नको नको शान सफाई द्यायचं काम करू.
नाही मी खरं खरं मुद्दाम आणली माहितीये का हे. आता संध्याकाळी माघारी कधी येणार? येतच तीन वाजल्यात. हम्म तर बराच वेळ झाला बघा, जेवण हे झाली आणि ह्यांनी पण बघा अचानकच गावाकडे गेल्यात. म्हणजे गावाकडे जायच्या आधी कुठंतरी दुसरीकडे जायचं होतं आणि तसंच गावाकडे जायचं होतं, काहीतरी काम आहे. काय म्हणलं होत्या थांबा आपण जाऊ संगट. थोडा थांबलं थांबलं आणि निघून गेलं. काय एवढं अर्जंट होतं कोणास ठाऊक. मग म्हणलं मी पुढं जातो सुटीला घेऊन. ताई म्हणलं आम्हाला भिगवणमध्ये पण थांबायचं आहे. मग सुटी थांबल्या परत. ह्यांनी एकटंच गेलं पोरांना चॉकलेट हे देऊन. जेवण हे झाले. आता पावणे तीन वाजल्या तर राधू पण दोन वाजता ट्युशनला गेले. तर आता ताई निघाल्यात बघा जयंतीला. आणि आज बुधवार, बुधवारचा बाजार पण आहे ना, बाजार नसतो होत.
बाजार पण आहे या.
आता थांबायचं आणखीन दोन जाग्या म्हणल्या
काय माहिती आता.
बाजार होत नसतो आज. माळवा आहे का फ्रीजमध्ये?
तुझ्यामुळं, खास तुझ्यामुळं आलोय माहितीये का.
हाय भैया,
यायचं नव्हतं, इतकी घाई गडबड करून उरकून कामधंदा उरकून आलो या.
माझ्यामुळं आलं तर बरं का, नकोच म्हणत होत्या. आणि मी पाच वेळा भाऊंना फोन केला, दिवस उगाल्यापासून फोन करत होते, कारण की हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा होता आणि पहिल्यांदाच करत होते. आणि ताईंना संक्रांतीला आडवं होतं बघा, म्हणलं येत्या तेवढ्याच निमित्ताने. आणि काल दारं पण धरत होत्या भाऊन ताई, तरी पण आल्यात.
पाणी चालू होतं, पाणी चालू होतं.
हां पाणी चालू होतं. आणि माणसं काय म्हणतात लगेच निघाले बारामतीला, कामधंदाच नाही. साधी रील्स टाकली तर मनानेच अंदाज ठोकतात, बाता मारतात, निघाले असं बारामतीला. ह्यांना काय अडचण होती तीच कळत नाही मला. त्या फोन येत नाही स्वतः, आम्ही बोलवतो, नको म्हणतात.
चावला
आम्ही दहा दहा फोन करतो तेव्हा येतात. त्यांना हौस नाही लय यायची.
जीवाची इतकी आपदा करून घरची कामं उरकून आराम करायचा ती इकडे येतो या.
तेच की कामधंदा ठेवून येत नाहीत. <laughs> बघा
दारी धरून उन्हात तानाचं तिकडं जाय जाय, घरापासून ती रान किती लांब आहे भोकरीच.
हा लांब आहे,
पाच सहा हेलपाट घातलेत काल.
लय लाडात बोलताय, लय भारी बोलताय.
तिला एक पण हेलपाटा बसवलं नाही ना, घरी बसली होती त्याच्यामुळे तिला माहिती नाही.
हा
इतकं आपदून सबदून सगळं करून पाणी निघल्यावरती मग इकडं आलोय, रात्री सात वाजले इथं यायला.
सात वाजल्या होत्या, दिवस मावळा होता.
हा, आणि आता सकाळच्या पारी तर निघालो, पण सकाळपासून निघालो.
हम्म
हिला नको नको म्हणलं तर मासं आणलं, धपाटी केली, खाऊन पिऊन झाले.
मीच थांबवलं होतं.
आता थोडा वेळ बसावं म्हणलं आणि मग निघाव. आता निघायची तयारी चालली, सगळं झालंच आहे. आता व्हिडिओ घेते मग थांबली, नाही तर निघायचीच आहे.
काय नाही हळदी कुंकू लावायचं आता, नाही अडवत.
आता जावा.
आता निघायचं.
काहीतरी म्हणायचं होतं विसरूनच गेलं.
काल म्हणायची नाही तुम्ही नाही आला तर मी हळदी कुंकाचा कार्यक्रमच नाही ठेवणार, कॅन्सलच करणार,
कॅन्सल. एक तर ह्यांनी डोकं खाल्लं होतं माझं, सगळं मन उडालं होतं सगळ्याला.
कॅन्सलच करणार म्हणायची.
कॅन्सलच करते म्हणलं नकोच.
तुझ्यामुळं मग यावं लागले, नाहीतर नव्हतं यायचं.
मग ताई पण आल्या. ताई निघाल्याच्या पुढं बघा मी रांगोळी काढाय घेतली, त्या रांगोळीला एक दीड तास गेला बघा.
नाही जसं कमेंट करते जसं काय येऊन बारामतीला मी महिना महिना पंधरा पंधरा दिवस राहते मग जाते असं कमेंट करतात. निघालीच बारामतीला काय काम नाही.
जाऊ द्या, काय त्या कमेंटकडे लक्ष द्यायचं या. मी तर त्या कमेंटच वाचत नाही. एक तर मी कालच्यापासून मोबाईलच बघितला नाही.
कोणतरी हातात कॅमेरा धरला.
कोणी बघितलं काय झालं?
काय झालं कॅमेराचं काय म्हणलं सुटे?
काल सकाळी आल्यावरती कोण कमेंट
हात अवघडतो, ह्या हातात त्या हातात करते मी. इकडं सुटी काहीतरी म्हणतात, उलटा धरला का फिरवतात काहीतरी म्हणल्या, पण मी नीट ऐकलं नाही. हळूच बोलल्या, ऐकायचं आलं नाही. हळूच बोलल्या, काय म्हणल्या कोणाचं.
तू का बाय तशी केली?
बॉडी दाखवतोय.
मला म्हणतात मामी दूध केलंय मसाला का सांगितलं नाही मग मला. हळूच कळ टाकतात मामा एकदा, मसाला दूध केलंय का सांगितलं नाही.
मला तर दिलंच नाही. रात्री इडली दिली नाही, मसाला दूध दिलं नाही.
तुम्हीच पिऊ वाटाना, तुमच्यात काय पोटात घालू वाटाना तुम्हाला, म्हणून तुम्ही प्यायना.
काय
काय खाती ती?
देते मी तर नको नकोच करताय मागापासून सगळं.
मागून आणले कृष्ण माम्याकडनं.
हा दुकानावरून आणलंय ते तुम्हाला दोघ जण द्यायची वे हे.
दिलंय म्हणून हे काय
त्यांच्याकडनंच आणलं या प्लेट घेऊन गेलती.
हा
त्यांच्याकडून आणले.
बघू शकते.
चला लय मोठा व्हिडिओ होतोय.
भावाकडे जा की, भाऊ काय मग करतात बघ.
अहो मोबाईल दुर्गाच्या हातात होता, दुर्गाच्या हातात होता.
त्यांनी पण म्हणले प्रियंकाने उशीर झालं सांगते यासारखं सांगते, चल म्हणले आता काय आलाय कटाळा वैताग आलाय पण चल म्हणलं.
भाऊला माया आली,
हम्म.
माया आली
मग
पप्पा
भाऊला.
प्रियंकाकडे आले त्याच्यामुळे सगळा टाइम तिलाच दिला, प्रियंकाकडेच या. सकाळी गेलती तास दोन तास गेलती पूजाकड, बसली आंघोळ वगैरे केली, चहा पाणी केलं, थोडा वेळ गप्पा मारल्या आईने आपानी पूजाने. आम्ही ही सकाळ सकाळ गेलती शूटिंगला, सागर पाणतात हे सगळे
झोप लागली काय तुम्हाला?
भरतोय.
गोरल्यासारखं करताय, जागा आहे तरी करा बरं आणखीन एकदा करा करा की.
मग नाही येत.
शंभर आकाशवाणी एकदाच होती ना.
माझा हात थरथर कर
तिला मग
सागर खरंच बाबा हालतोय हा का.
होय की राव.
गोरण दाखव एकदा.
गोर ती गोरती मी बा असं झोपले नाटक करतो. हा, ऍक्शन.
मी नाही.
असं.
आत्याला जोरात घोरतात ताई. आपण आत्याला म्हणायचं आत्या तुम्ही रात्रीच्याला झोपेत किती घोरता, आणि म्हणतात नाही मी कुठं घोरते झोपेत.
रात्री इथंच होती माझ्यापाशीच होती आई झोपायला.
मला त्याला हसा येतं, म्हणतात नाही अगं मी नाही थोडी सुद्धा घोरत नाही, मला सवय पण नाही घोरायची. आणि मोठ्या मोठ्याने घोरतात.
झोप गेल्यावर नाही कळत, झोप.
गेल्यावर नाही कळत नसतंय.
हा तेच की सुम झोपलेले असतात त्याच्यामुळं कळत नाही. तर चला आता हळदी कुंकू लावते त्यांना. आणि इकडं भाऊ आणि दुर्गा आहे. तर दुर्गाला झोप येते का नाही कोणास ठाऊक, सकाळी दुर्गाला भाऊने झोपवले होते. तर चला आता धुणं भांडे करून घेते. तीन वाजत आलात तरी दोनदा तीनदा स्वयंपाक करत करत भांडे घासले होते. आता नळाचं पाणी गेलं डायरेक्ट संध्याकाळी. चला व्हिडिओ लय मोठा होतोय, बाय.
घड्याळ
अयो कुठनं महागारी आला मग तुम्ही?
द्राक्षे.
कुठनं महागारी आला? अर्धा तास होऊन गेला तुम्ही इथनं गेलाला.
हा इथं होतो, इथं गेलतो. ती तुझं एटीएम नवीन आलंय ना, त्याचा पिन चेंज करण्याचा एटीएम मध्ये थांबलो.
हा
तिथं नाही जात्या शाखेत
अ थांबा, लय फेका फेका दिसतंय.
जात्या शाखेत का
आता हा म्हणला का खोटं बोलताय, म्हणाय मोकळा झाला येडा सोटा हाय म्हणून.
सेल चार्जिंग करायचं गाडी.
तुम्ही जाता
तुझ्या गाडीने केलं होतं या इथं किडा हे.
शिव्या देतात ताई बघा, ह्याला सांगा बर का. म्हणजे एक तर करा ते करा ह्यांचे काम. आधी ह्यांनी हा काय म्हणला, हा म्हणलं का नाही.
अगं ही दुसऱ्या कशाची तरी पिन
मला माहिती चार्जर सारखी पिण्या घालायची मुद्दाम हे आणली. हो का ती पिनया मला माहिती, मी रोज ठेवते ती पिन.
मुदा मारले होते की मामी नाही पिन.
लय धरा दाजी.
मला माहिती ह्यांनी चार्जरला ती पिन लावतात का हो? माझी टिंगल उडत तेव्हा सारखी.
हे तू वरून आणले, तू आडमुठच आहे. नको नको शान सफाई द्यायचं काम करू.
नाही मी खरं खरं मुद्दाम आणली माहितीये का हे. मी बघितली की ती पिन मीच ठेवते की रोज. आता संध्याकाळी महागारी कधी येणार? येतच तीन वाजल्यात. हम्म हाय का? चालले मला सगळे सोडून, मला सोडून चालले सगळे.
चला ठीक आहे, welcome करायचं आता लगेच निघणार. निघायचं असलं तर मग माझ्या गाडी बस.
नाही, कपडे घेऊन निघायचंय.
भिगवण पर्यंत आहे ना.
कपडे घेऊन निघायचं.
लगेच निघायचं.
जाऊ का?
आता काय करू आता, जाऊ का म्हणल्या, जाऊ का म्हणल्या, काय सांगू तुम्हाला आता.
आता जाऊ दे की.
तुम्ही जाता पुढं, मी बसते आपली घरातले आता हे करत.
बस दुर्गा कुठे या?
हो का? अयो दुर्गा सगळ्याच्या पुढं जाऊन बसली. आजीकडे निघाले.
सगळी गाडी म्हणलं तू एकटीच राहते या.
उलट माझं काम लवकर आणि मी पण काम उरकून जाते की मग तिकडं.
ये
चालतंय, ये उरकून आम्ही जातो पण.
हा हा मी मला तरी चार पाच वाजते तरी राहू दे येईन तवर.
हम्म.
तीन वाजले पण.
आता ह्यांनी गावाकडे गेला, मी जाते तिकडं थोड्या वेळाने काम उरकून.
चल की.
चला बाय बाय.
Bye bye.
मला घरी गेला फोन करा.
हा हा मोबाईल घेतलाय का पण माझा?
<laughs>
माझा मोबाईल.
ह्यांनी आता बघा आता द्राक्ष आणली होती पन्नास का शंभर रुपयाची, पोरापुरती थोडी ठेवली आणि बाकीची तिकडं कृष्णा पिहूला दिली त्यांना खायला, राधूपुरती ठेवली बघा. बाकीचे सगळे ताईंसंगच गेली, तिकडल्या घरी गेलात. आता बघा मी कपडे धुते, ताईंना ह्यांना वाटू लावला, दुर्गा इथं येऊन बसली. मला बसायचं होतं कपडे धुवायला पाटावरती आणि दुर्गाच बसली इथं येऊन, बघते कशी कपडे धुते या. हाय दुर्गा, कशी कपडे धुते ते बघते, बरी गप बसली हसते. मी म्हणलं मला दे पाट, हसायला लागली. ए हात नको लाव. झाली बघा कपडे धुवून, चार वाजल्या. कपडे धुताना दुर्गा आली होती मध्ये आणि तिकडं निम्मे टाकली, इथं थोडीशी कपडे वाळायला टाकले, कारण तिथं पुरत नाहीत फाट्या सगळ्या जिकडं तिकडं पोरींनी ओढून नेल्या. इथं थोडी टाकली बघा, पाणी तर गळतंय, कवर पण धुतलं, खराब झालं तर लेकरांनी तोडून तर टाकले. कपडे धुवून झाल्यानंतर वाळा हे टाकले बघा. आणि दुर्गाने मला ओढलं, रडत होती, इथं ये म्हणत होती, तिला झोप लागली होती. अशी मला मिठी मारून झोपायची तिला सवय. तिला पुढं घेतलं मी, तिला ओळखलं का ओढते, पुढं घेतलं की झोपी गेली दोन मिनिटात बघा. आणि जवळजवळ पाच मिनटं झालं झोपली. तिला झोपवता झोपवता मला झोप लागली, एका एकच जागा आली बघा. कंटाळा आला होता, सकाळपासून गॅस चालू आहे, दुपारपर्यंत गॅस चालू होता, त्याच्यामुळे खूप कंटाळा आला होता. भांडी तशीच पडल्यात, पाणी नाही आहे, पण दुसऱ्या नळाला छोटं थोडंसं पाणी येतं, कंटाळा येत होता पाण्याने नळा, त्या पाण्याने बघा भांडी घासायला. म्हणलं थोड्या वेळाने पाणी येईल मग घासा, फरशी पुसून घ्या म्हणलं तोपर्यंत. मला पण झोपा वाटतंय, डोळ्यावर धुंदी आली. सकाळी पण बळच उठली होती, सकाळी उचमळत होतं आणि फिरल्याने होत होतं, दुखत होती कंबर हे. कणकणी आली दोन तीन दिवस झाला, काय माहीत कशाने. सगळे होते काम करूस तर काय वाटलं नाही, कामात होते, त्याच्यामुळं आता जरा दुखल्याला जाणवायला लागले. आणि ह्यांनी पण गेलात बघा गावाकडं. आधी म्हणलं येतो संध्याकाळ, परत म्हणलं नाही उद्या सकाळ नाही तर संध्याकाळी, आणखी उद्या कुठंतरी जायच्यात. मला तर रडायचे यायला लागले, काय झालं काय माहीत. सकाळपासून सगळे होते ना, आता कोणीच नाही. काम आहे तसं, आणखीन वेळ जाईन कामात, चार वाजलेत आता. आणि मगाशी ताई म्हणत होत्या मी तिकडल्या घरी गेली, कुठल्या तरी व्हिडिओ खालच्या कमेंट वाचल्या रडत होते बघा. लय रडलं म्हणजे लय रडलं. मला माहीत नाही कुठल्या व्हिडिओ खाली कमेंट वाचल्या बघा, कुठल्या व्हिडिओ खालच्या त्या क कमेंट वाचल्या रडत होत्या. म्हणलं जाऊ दे, एवढं काय मनावर घेताय, काय आहेत काय नाही, असं असं सांगितलं, अशा कमेंट आहेत तशा आहेत. म्हणलं जाऊ द्या, वाचत जाऊ नका म्हणलं कमेंट. आणि मी काय कालच्यापासून व्हिडिओ बनवते, एडिटिंग करते आणि टाकते, त्याच्यामुळं मला व्हिडिओ पण कोणाचं बघितलं नाही, मी व्हिडिओ बघणं होत नाही आणि कमेंट पण काय असलं वाचत नाही, त्याच्यामुळं मी काय व्हिडिओच बघितलं नाही बघा. झोपली दुर्गा, मला पण झोपा वाटतंय जरा, डोकं हे दुखतंय, गोळी खाल्ली मगाशी. भांडी ही उठल्यानंतर घासा वाटतंय, एक तासभर झोपा वाटतंय. पाच वाजता चार वाजले तर.